लोणावळा नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये कोणते उमेदवार निवडून येतात, कोणाला संधी देतात मतदार, हे आता काही थोड्या दिवसामध्ये समजणार आहे. तारीख 2 डिसेंबर रोजी मतदान असून 3 तारखेला मतपेट्या खोलून त्यामधून उमेदवाराचं भवितव्य समजणार आहे. कोण होणार लोणावळ्याचा नगराध्यक्ष, कोण विकास कामासाठी लोणावळ्यामध्ये कटिबद्ध राहणार आणि कोण विजयी होणार असा लोणावळ्याकरांना प्रश्न पडलेला असून अत्यंत कमी दिवसामध्ये म्हणजे साधारणतः 26 तारखेपासून अपक्षांना चिन्ह वाटप करण्यात आले असून तारीख 21 पासूनच अर्ज मागायच्या दिवसापासून विविध पक्षाचे चिन्हावरती लढणारे उमेदवार त्यांना त्यांचे चिन्ह वापरता आलेलं आहे प्रचारासाठी. आणि कोण बाजी मारणार आणि लोणावळा नगरपालिकेचा कोण विकास करणार. आणि इथं भाजी मंडई, फ्रूट मंडई, भाजी आणि फळाची मंडई त्याचे बांधकाम करण्यासाठी सक्षम असे नगरसेवक, नगराध्यक्ष त्यांना कोण निवडून देणार आणि कोणत्या उमेदवारांना लोक निवडून देणार नगरपालिकेमध्ये की जे ह्या भाजी मंडईचं बांधकाम करतील आणि रेल्वेचा ब्रिज तसेच विविध विकास कामे मार्गी लावतील असा नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. मच्छिंद्र मांडेकर, Maval sahyadriसाठी लोणावळा. लोणावळा नगरपालिकेने अशा प्रकारे हे जाहिरातबाजी केली असून सार्वत्रिक निवडणुकीचा जाहीर आवाहन केलेलं आहे.